नमस्कार मंडळी, या आधीच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आपण 29-30 जानेवारीचा करंट अफेअर पाहिलं. त्यामध्ये आपण इन डिटेल पाहिलं, सोबत पद्म पुरस्काराचा आपण स्पेशल व्हिडिओ पाहिलेला आहे. ठीक आहे, तर या पद्म पुरस्काराचा सुद्धा तुम्हाला 131 पद्म पुरस्कार भेटलेले आहेत. ते सर्व इन डिटेल मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण तरी आपण आज चालू घडामोडी जानेवारी 2026 जो आता झालेला आहे पूर्ण, तो 1 ते 31 डिसेंबर, 1 ते 31 जानेवारी मधील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी डेटनुसार पाहणार आहोत. ठीक आहे, आपण सविस्तर आढावा घेऊ बाय One Complete Education. तर पहा, 1 जानेवारी 2026, सर्वांनी एकमेकाला हॅपी न्यू इयर म्हटलं असेल त्या दिवशी. तर राष्ट्रपती व कायदे या दिवशी काही महत्त्वाचे. राष्ट्रपतींचे AI artificial intelligence वर संबोधन होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितले की भारतात जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने असून आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विकासाचे प्रमुख साधन आहे. आता ही बातमी कशासाठी आहे? तर याच्यावरून एक लक्षात घ्या की जर शासन त्याबद्दल बोलत आहे तर पेपरमध्ये सुद्धा त्यानुसार प्रश्न येऊ शकतात, म्हणून AI बद्दलचे सुद्धा प्रश्न महत्त्वाचे आहेत. नंतर आहे कामगार संहिता मसुदा. केंद्र सरकारने वेतन, औद्योगिक संबंध, सामाजिक सुरक्षा आणि कामाची सुरक्षितता या 4 नवीन कामगार संहितेसाठी मसुदा नियम अधिसूचित केला असून 45 दिवसात सूचना मागवल्या आहे. तुम्हाला फक्त 4 शब्द लक्षात ठेवायचे आहेत. कोणते? वेतन, औद्योगिक संबंध, सामाजिक सुरक्षा आणि कामाची सुरक्षितता. पुढचा नंतर वंदे भारत स्लीपर ट्रेन तुम्ही ऐकले असेल, तर ही कोलकाता आणि गुवाहाटी दरम्यान देशातील पहिल्या वंदे भारत स्लीपर ट्रेनची घोषणा. ठीक आहे, मार्ग कोणता आहे? मार्ग आहे कोलकाता आणि गुवाहाटी दरम्यान देशातील पहिली स्लीपर वंदे भारत ट्रेन. नंतरचा पॉईंट आहे तंबाखू उत्पादनावर अतिरिक्त शुल्क. 1 फेब्रुवारीपासून तंबाखूजन्य पदार्थावर अतिरिक्त उत्पादन शुल्क, एक्साइज ड्युटी आणि पान मसाल्यांवर नवीन उपकर लागू. तर याचा अर्थ काय? तर याचा अर्थ असा आहे की तुमचा म्हणजेच ज्यांना कोणाला आवड असेल तंबाखूजन्य पदार्थ किंवा पान मसाल्याची, तर त्यांच्यासाठी चांगली गोष्ट नाही आहे की त्यावर अतिरिक्त उत्पादन शुल्क लागणार आहे. आणि नंतरचा पॉईंट आहे वंदे मातरमच्या नवीन आवृत्त्या. राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त प्रसार भारतीकडून 2 नवीन संगीतमय आवृत्तीचे अनावर करण्यात आले. पुढचा पॉईंट 3 जानेवारी ते 9 जानेवारी दरम्यान. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिन असतो. दृष्टीहीनांसाठी ब्रेल लिपीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस पाळला. 6 जानेवारी शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंग यांची जयंती. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिन असतो. परदेशातील भारतीय समुदायाचे योगदान. महात्मा गांधी 1915 मध्ये याच दिवशी परतले होते. नंतर पहा 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती, जागतिक तामिळ डायस्पोरा दिन आणि तामिळनाडू सरकारद्वारे तो साजरा करण्यात आला. 15 जानेवारी भारतीय लष्कर दिन, लष्कराच्या शौर्याचे स्मरण तसेच पोंगल, मकरसंक्रांत, माघ बिहू माघ बिहू सण साजरे करण्यात आले. 16 जानेवारी राष्ट्रीय स्टार्टअप दिन आणि थिरुवल्लूर दिवस. नंतर आहे सिकल सेल मोहीम, 19 जानेवारी 2026. सिकल सेल मोहीम अरुणोदय. महाराष्ट्र सरकारने 21 जिल्ह्यांमध्ये सिकल सेल निदानासाठी मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. सिकल सेल मोहीम काय नावाने? अरुणोदय. किती जिल्हे? 21 जिल्हे. कोणत्या राज्यात? महाराष्ट्र. नंतर मालिन एक संशोधन. पुण्यातील आयुका संस्थेने विशाल आकाशगंगेबद्दल संशोधन प्रसिद्ध केले. ठीक आहे. पुण्यातील आयुका संस्थेने IUCAA कशाचे संशोधन प्रसिद्ध केले? आकाशगंगेबद्दल. काय नावाने? मालिन एक. भारत UAE व्यापार 2032 पर्यंत द्विपक्षीय व्यापार 200 अब्ज डॉलर पर्यंत नेण्याचे उद्दिष्ट. NDRF स्थापना दिवस सुद्धा या दिवशी केला जातो. नंतर पहा, 20 जानेवारी SBI अहवाल. 2030 पर्यंत भारताचे दरडोई उत्पन्न 4000 डॉलर पर्यंत पोहोचेल व 2028 पर्यंत भारत तिसऱ्या अर्थव्यवस्था बनेल. डिजिटल साक्षरतामध्ये नीती आयोग आणि नीती फाउंडेशन दरम्यान हा करार करण्यात आला. नंतर पहा, 23 जानेवारी पराक्रम दिवस, नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन. नंतर पहा, 25 जानेवारी पद्म पुरस्कार. याबद्दल आपण सविस्तर पाहिलेला आहे. एकूण 131 पुरस्कार, त्यामधील 5 पद्मविभूषण, 13 पद्मभूषण, 113 पद्मश्री. पद्मविभूषणमध्ये 5 मानकरी कोण आहेत? 1 धर्मेंद्र देओल, मरणोत्तर कला, ठीक आहे, कला क्षेत्रात. नंतर KT Thomas, सार्वजनिक व्यवहार. नंतर आहे N Rajam, कला क्षेत्रात. नंतर आहे P Narayan, साहित्य क्षेत्रात. नंतर आहे VS Achuthanand, मरणोत्तर. 26 जानेवारी 2026 77वा प्रजासत्ताक दिन. कितवा तर? 77वा. 77वा प्रजासत्ताक दिन साजरा. शौर्य पुरस्कार, अशोक चक्र, ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला, ISS वर जाणारे पहिले भारतीय. नंतर कीर्तिचक्र, मेजर अर्शदीप सिंग, नायब सुभेदार डोलेश्वर सुब्बा, ग्रुप कॅप्टन प्रशांत बाळकृष्ण नायर. जीवन रक्षा पदके 30 व्यक्तींना प्रदान. नंतर इतरमध्ये आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिन आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन 26 जानेवारी. नंतर पहा, 27 व 28 जानेवारी उद्योग आणि शोकवार्ता. 27 जानेवारी अदानी डिफेन्स आणि एम्ब्रेल ब्राझीलमधले यांच्यात विमान निर्मिती करार झालेला आहे. टपाल विभाग आणि SSL ची भागीदारी. नंतर पहा, 28 जानेवारी दुर्दैवी घटना, सर्वांना माहित आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन. नंतर आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिन, डेटा संरक्षणाबाबत जागरूकता. 28 जानेवारी लाला लजपतराय जयंती. 28 जानेवारी गेल आणि जपानच्या के लाईन दरम्यान भागीदारी.
नंतर पहा, 29 जानेवारी आर्थिक पाहणी व अहवाल. GDP अंदाज 2026 आर्थिक वर्षात GDP वाढ 7.4% राहण्याचा अंदाज आहे. महागाई व चलनमध्ये महागाई दर हा 1.1.7% नीचांकीमध्ये आहे आणि परकीय चलन गंगाजळी 701.4 अब्ज डॉलर. नंतर शेती व सेवामध्ये अन्नधान्य उत्पादनात 3577.3 लाख मेट्रिक टन, सेवा क्षेत्राचा GDPमध्ये 53.6% वाटा. इकॉनॉमिक्समध्ये खूप महत्त्वाचे पॉईंट आहे ते. इतर घडामोडीमध्ये अंदमानचे स्मार्ट फिशिंग हार्बर 199 कोटी, नीती आयोगाचे सर्क्युलर इकॉनॉमी अहवाल. नंतर पहा, 30 जानेवारी व 31 जानेवारी इतर महत्वाचे. यामध्ये 30 जानेवारी शहीद दिवस, महात्मा गांधी पुण्यतिथी. 31 जानेवारी आंतरराष्ट्रीय झेब्रा दिन. इतर महत्त्वाच्या घडामोडी, घनकचरा व्यवस्थापन नियम 2026मध्ये 1 एप्रिल 2026 पासून लागू, कचरा वर्गीकरण बंधनकारक. सिडबी 5000 कोटींचे इक्विटी इन्फ्युजन. नंतर वारसामध्ये कर्नाटकातील लकुंडी येथे निओलिथिक अवशेष सापडले. नंतर टेकमध्ये मायक्रोसॉफ्टची माया 200 AI chip launch झालेली आहे आणि आसाममध्ये चहा कामगारांसाठी 5000 रुपयांची मदत ही सरकारने केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते काही ठळक चालू घडामोडी जानेवारी 30 मधील. अशा चालू घडामोडी तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.